जालना शहरातील भाग्यनगर भागात चोरीची घटना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाणे यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील दीड ते दोन लाखांचं ऐवज अज्ञात चोरट्यांनी नेले चोरून कदीम जालना पोलिसांची घटनास्थळी भेट आज दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील भाग्यनगर भागात चोरीची घटना घडली आहे घराचं कुलूप तोडून घरातील दीड ते दोन लाखांचं ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले घरी कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाणे यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील दीड ते दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लपास केलाय या घटनेनंतर कदिमजलना पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय काय चूर झाली किती लाई चूर झालेली लाखाची नाही म्हणता येणार पण आमच्या घरामधून काही पितळाच्या वस्तू चोरी केलेल्या आहे रात्री आणि बाजू शेजारच्या काकाने आम्हाला फोन केला सकाळी की बाबा मी तुमच्या घराच्या कुलपात उडेल आहे ती आम्हाला माहिती मिळेल तर आम्ही आलो तसंच आम्ही पी आय साहेबाला फोन केला मान्य साहेबाला त्यांनी आता त्यांचे कर्मचारी पाठवून इथं पंचनामा केलेला आहे आमचं या कॉलनीतले लोक थोडं दहस्थिती खाली आहे इथे रात्रीच्या वेळेला काही भुट्टे फिरत आहे असे आम्हाला माहिती मिळते आणि त्या लोकांपासून या लोकाला खूप त्रास आहे ते रात्री ड्रिंक करून हिणतात आणि कोणा ज्याचे घरं बंद असेल त्या घरी ते कुलपातळून सरात घ्या तेव्हा चोऱ्या होतात ह्या एरियामध्ये जवळच इथं आमदाराचं घर आहे माझी मंत्र्याचे दोन दोन मंत्री या एरियात राहतात आणि अशा एरियामध्ये जर चोरी होत असेल तर खरोखर इथले लोक हे खालीच आहे मी वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हाध्यक्ष आहे जालन्याचा आणि एका गावचा सरपंच म्हणून मी काम पाहत आहे आणि माझ्या घरात चोरी झाली मला स्वतः सांगायची लाज वाटत आहे पण मी इथल्या पी आय साहेबाला आणि एस पी साहेबाला आज निवेदन देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की हा जालन्यामध्ये तुम्ही पेट्रोलिंग जास्तीत जास्त वाढवा आणि इथल्या लोकांना संरक्षण असं मिळेल पोलीस आपण असे काही मागणी आमची आहे अंदाजे किती लाख आहे किती हजार सुरू झाली हां दीड दोन लाख रुपये आमचे गेलेले आहेत त्यात काय काय मुद्दे मानले गेले हां पितळाची गौतम बुद्धाची मूर्ती गेलेली आहे आणि पासष्ट हजार रुपये माझ्या मिसेसने ठेवले होते ती गेले आणि पितळाचे ताटं आणि तांबे गेलेले